गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेचा पुन्हा एकदा फज्जा! अर्धे इकडे अर्धे तिकडे, बाकीचे माझ्या मागे, भाजपातील अंतर्कलह उघड. मागील दहा वर्षापासून झोपलेले सर्व पक्षांच्या नगरवीरांना आगामी काळात होणाऱ्या नगरपरिषदच्या निवडणुकापूर्वी जाग आली. आता शहरातील सामान्य जनतेच्या समस्या त्यांना दिसू लागल्या आहेत. यात विशेष बाब म्हणजे भाजपाची दिल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता आहे. त्यांना सुद्धा पुसद शहरातील समस्या सोडविण्यासाठी नगरपरिषद समोर उपोषणाला बसावे लागले, ही तर भयानक शोकांतिकाच आहे. दिनांक चौदा जुलै रोजी भाजपच्या एकाच गटाने उपोषण केले. भाजपच्या इतर गटांचे त्याला विरोध होते. ज्या ठिकाणी उपोषण मंडप होते त्याच्या आजूबाजूला अतिक्रमण जैसे थे तैसेच होते. भाजपाचे मंडप हेही अतिक्रमणात होते. नगर परिषद मुख्याधिकारी भाजपच्या उपोषणाला भेट देऊन त्यांना शहरातील अतिक्रमण हे दिनांक चार ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस कालावधीत काढून घेण्यात येईल व यासाठी लागणारे पोलीस संरक्षणकरिता पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या नावाने दोन लाख एकोणनव्वद हजार आठशे नव्वद रुपयांचा धनादेश सुद्धा देण्यात आला आहे, असे सांगितल्यावर भाजपने उपोषण मागे घेतले. खरे तर जोपर्यंत पूर्ण अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत उपोषण थांबवायला नको होते, परंतु आतून काही वेगळेच घडले. काल आठ जुलै ही तारीखही गेली, परंतु अद्यापही शहरातील कोणतेही अतिक्रमण हटविण्यात आले नाही. याबाबत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शहरातील सर्व अतिक्रमण करणाऱ्यांनी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडे जाऊन अतिक्रमण मोहीम थांबविण्याची मागणी केली. यावरून राज्यमंत्री महोदयांनी मुख्याधिकारी नगर परिषद पुसद यांना अतिक्रमण मोहीम थांबविण्यास सांगितले व याला भाजपातील राज्यमंत्रीनिष्ठ गटाने पाठिंबा दिला असल्याचे समजते. अतिक्रमण हटाव मोहिमेचा मुर्दा पडला. भाजपच्या गटबाजीच्या घाणेरड्या राजकारणामुळे व राज्यमंत्रीच्या दबावामुळे नगरपरिषद मुख्याधिकारी पंधरा दिवसाची मेडिकल लीव्हवर निघून गेले आहेत. यामुळे पुन्हा एकदा अतिक्रमण मोहिमेचा फज्जा उडाला आहे. एकीकडे भाजपच्या एका गटाने अतिक्रमण हटविण्यासाठी नगरपरिषद पुसद समोर उपोषणाचे नाटक करायचे आणि दुसरीकडे त्यांच्यातीलच दुसऱ्या गटाने राज्यमंत्री सोबतही अतिक्रमण मोहीम थांबवायची, हे नाटक कशासाठी? तर फक्त आणि फक्त निवडणूकसाठी असल्याचे समजले आहे. याच कारणामुळे मागील दहा वर्षापासून शहरातील अतिक्रमण वाढले आहे हे स्पष्ट होते. पुसद तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कमकुवत संधीसाधू व गटबाजीचे राजकारण करणाऱ्या नेत्यांनी फक्त स्वतःचे पोट भरण्याशिवाय काहीही केले नाही.
त्यामुळेच या क्षेत्राची दुर्गती झाली असून हिंदू व हिंदुत्व पोरका झाला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत हिंदूचा पोशिंदा म्हणून ज्याला सर्व हिंदूंनी मतदान केले होते, त्यांनी व त्यांचे भाजपातील हस्तकांनी सर्व हिंदूंचे विश्वासघात केले आहे, अशी जनतेत चर्चा सुरू आहे. या पुसद तालुक्यात सध्या तरी जनतेचा कोणीच वाली नाही. त्यामुळे यत्र तत्र सर्वत्र जनता आहे त्रस्त. जय हिंद.